अरे बाला काय झाला? अरे बाला काय झाला? अरे काय झाला म्हणजे काय? काय झाला म्हणजे काय? परत काय काय झाला? परत काय काय झाला? पोरांना जन्माला घातला, पोरांना मिसरुडी फुटली, पोरांना जन्माला घातला, पोरांना मिसरुडी फुटली, कंठ फुटलेत, मिसरुडी फुटली, कंठ फुटलेत, छाती 56 इंचाची झाली. आणि बापासमोर काय म्हणतात? काय माझ्यासाठी तुम्ही केलं? काय माझ्यासाठी तुम्ही केलं? केलं गेलं गंगेला मिळालं, केलं गेलं गंगेला मिळालं. बाबा काय केलं तुझ्यासाठी? काही नाही केलं. आयुष्यातील बहुमूल्य क्षण तुझ्यासाठी दिले, आयुष्यातील बहुमूल्य क्षण तुझ्यासाठी दिलेत, बहुमूल्य वेळ तुझ्यासाठी वेचले, प्रत्येक क्षण तुझ्यासाठी, तुला घडवण्यासाठी वेचला. काही नाही केलं, काही नाही केलं. माझ्या इच्छा आकांक्षा मी दडपवल्यात, माझ्या इच्छा आकांक्षा मी दडपवल्यात, मी पायदळी तुडवल्यात. काही नाही केलं तुझ्यासाठी, काही नाही केलं. माझे आनंद, मौज मजा त्याच्यावरती मी विरजण घातलं, फक्त तुझ्यासाठी केलं, काही नाही केलं, काही नाही केलं. पोराला मिशी फुटली, मिसरुडी आली म्हणून पोरगा विचारतो. पोराला मिसरुडी फुटली, मिसरूड आली म्हणून पोरगा विचारतोय, बापा माझ्यासाठी तू काय केलं? काही नाही केलं. आईने तुला तळ हातावरती झोपवलं, काही नाही केलं. आईने आपल्या स्तनातील दूध तुला पाजलं, काही नाही केलं. आईने उदरात असताना, पोटात असताना तुझ्या लाथा खाल्ल्या, काही नाही केलं. आईने आपल्या मुखातला घास तुझ्या मुखात भरवला, काही नाही केलं. आईने आपली झोप नाकारून तुला झोपवलं, काही नाही केलं.
आईने आपली आजार बाजूला ठेवून तुझ्या आजारावरती मात केली, तुझी शुश्रूषा केली, काही नाही केलं. आईबापांनी काही नाही केलं. मिसरूड फुटलं, विषा आल्या, म्हणून तू विचारतोस, बाबा, आई बाबा तुम्ही माझ्यासाठी काय केलं? काही नाही केलं. हीच व्यथा, हीच दशा प्रत्येक पिढीची आहे. हीच दशा, हीच व्यथा प्रत्येक पिढीची आहे. कारण मी जन्माला आल्यावरती बाप नाही झालो, कारण मी जन्माला आल्यावरती बाप नाही झालो ना मी आई झालो. त्यामुळे आईची आणि बापाची व्यथा मला कशा कळणार? मी जन्माला आल्यावर बाप नाही झालो, मी नाही आई झालो, त्यामुळे आई बापाची व्यथा मला कशी कळणार? म्हणून प्रत्येक पिढीची दशा आहे, ही व्यथा आहे, हे प्रश्न आहेत. आई बाबा तुम्ही माझ्यासाठी काय केलं? काही नाही केलं, काही नाही केलं बाळा, काही नाही केलं. आणि ही व्यथा, हा प्रश्न, हे विषय पिढ्यानपिढ्या चालू झाले आहेत, पिढ्यानपिढ्या चालू आले आहेत. फक्त माझ्या बाबतीत घडते असंच नव्हे, फक्त माझ्या बाबतीत घडते असं नव्हे, मीही हे प्रश्न केलेत, माझ्याकडून हे प्रश्न निर्माण झाले. आई बाबा तुम्ही माझ्यासाठी काय केलं? कारण का? कारण का? कारण जन्माला आल्यानंतर मी आई बाबा झालो नाही, आईबाबांच्या व्यथा मी समजलो नाही, आईबाबांच्या इच्छा आकांक्षा मी समजलो नाही, त्या जाणून घेतल्या नाही, कारण मी आई बाबा नाही झालो. चूक कोणाची, कमजोरी कोणाची? चूक कोणाची, कमजोरी कोणाची? परिस्थितीची जाणीव नाही, स्थितीची जाणीव नाही, वेळ काळ माहीत नाही. का? कारण हे असंच घडत आलं आणि असंच घडत जाणार आहे. पण जो सावरला, ज्यांनी स्वतःला आवरलं, जो बाप बनला, जो आई बनला, त्यांनी आपल्या आई वडिलांची व्यथा समजली, त्यांनी हे प्रश्न नाही केले, त्यांनी हे प्रश्न नाही केलेत. आई बाबा तुम्ही माझ्यासाठी काय केलं? आई बाबा तुम्ही माझ्यासाठी काय केलं? मित्रांनो, तुम्हाला हे प्रश्न पडलेत का? पडले असतील तर कमेंट बॉक्समध्ये मांडा. आई आणि बाबा तुम्ही माझ्यासाठी काय केलं? आणि बाबा तुम्ही माझ्यासाठी काय केलं? काय केलं? कमेंट बॉक्समध्ये लिहा.